सकाळची वेळ, मुंबईतील घाटकोपरचा LBS रोडचा परिसर. एक कार भरधाव वेगात येते, रस्ता सोडून थेट फुटपाथ ओलांडून एका दुकानाला जाऊन आदळते. अगदी काही सेकंदात हा सगळा थरार घडतो. अपघात इतका भीषण होता की फुटपाथचं लोखंडी रेलिंग, नो पार्किंगचा लोखंडी पोल सगळं उद्ध्वस्त झालं होतं. कार दुकानाला आदळल्यानंतर त्या कारमधून एक तरुणी बाहेर पडते. त्यानंतर एक तरुण बाहेर येतो आणि रिक्षा थांबवून तिथून निघून जातो. प्रत्यक्षदर्शी धाव घेतात आणि सापडतात कोण, तर दोन तरुणी. दोघीही नशेच्या स्थितीत होत्या असं स्थानिकांचं म्हणणं आहे. त्यांनी नेमकं काय केलंय याची काहीच कल्पना त्यांना नव्हती. अपघातात एकाची प्रकृती चिंताजनक आहे. घटनेचं CCTV footage देखील समोर आलंय आणि ते पाहिल्यावर लक्षात येतं की घटना किती भयावह होती, ज्यात झोपेतच असलेला एक व्यक्ती कारच्या धडकेनं फेकला गेल्याचं स्पष्ट दिसून येतंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कारमधील तिघांची नावं भाविका हिरेन दामा, कोरम भानुशाली आणि अनिकेत बनसोडे अशी आहेत. यातील अनिकेत यानं घटनास्थळावरून पळ काढलाय, तर तिघेही मद्यधुंद अवस्थेत असल्याचा दावा प्रत्यक्षदर्शींनी केलाय. भाविका कार चालवत होती तर कोरम भानुशाली तिच्या बाजूच्या सीटवरती बसली होती. तिघंही घाटकोपर LBS रोडवरून फिनिक्स मॉलच्या दिशेनं जात असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी कार ताब्यात घेतली असून कारमध्ये मद्य आढळून आलंय. पोलीस पुढील तपास करत असून आरोपींची चौकशी सुरू आहे. ड्रंक अँड ड्राईव्हमुळे होणारे हे असे भीषण अपघात काही केल्या थांबताना दिसत नाहीयेत. त्यामुळे अशा बेफिकीर चालकांवरती कठोर कारवाई आणि शिक्षा व्हायला हवी अशी मागणी स्थानिक करतायत. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.